अनेक उपाय करूनही काहींना पुत्रप्राप्ती होत नाही. मूल होणे हा असा आनंद आहे जो शब्दात व्यक्त करता येत नाही. प्रत्येक जोडप्याचे स्वप्न असते की त्यांच्या घरात बाळाचे हास्य गुंजत असावे. मात्र कधी कधी यासाठी खूप वाट पाहावी लागते. मात्र आज विज्ञानाने इतकी प्रगती केली आहे की विज्ञानाच्या मदतीने मुले आनंदाने मिळवू शकतात. पुष्कळ वेळा लोक डॉक्टरांकडे वळतात, पैसे घालवतात, पण असे असूनही तुम्हाला तो आनंद मिळत नाही ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत असता. परंतु हिंदू धर्मात असे अनेक मंत्र आणि जप आहेत जे मूल होण्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. जर तुम्हाला डॉक्टरांची काळजी वाटत असेल आणि कोणताही आजार नसतानाही मूल होऊ शकत नसेल तर फक्त एक मंत्र जप करा. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या घरात बाळाचे हास्य गुंजेल. वैदिक शास्त्रामध्ये संतान प्राप्तीसाठी मंत्र, साधना, अनुष्ठान, व्रत आणि हवन याबद्दल विस्तारमध्ये सांगितलेले आहे. याच चमत्कारी मंत्रांमध्ये संतान गोपाल मंत्र आहे. संतान गोपाल मंत्र हे या चमत्कारी मंत्रांपैकीच एक आहे. शास्त्रांच्या अनुसार हा मंत्र श्रीकृष्णाला समर्पित आहे. असे मानले जाते की या मंत्राचा विधिवत पद्धतीने जाप केला तर मनुष्याचे हर काम सफल होते व उत्तम संतांची प्राप्ती होते. सोबतच मुलांच्या जीवनामध्ये येणाऱ्या सगळ्या समस्यांपासून समाधान मिळते. या मंत्राचा जाप रुद्राक्ष, स्फटिक, तुळशी किंवा जीवापोताच्या माळेसोबत करू शकतो. या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करावा. याला गोपाल मंत्र म्हणतात. या मंत्रामुळे तुम्हाला संततीचा आनंद मिळेल. देवकी सूत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वमहं शरणं गतः. या मंत्राचा जाप करावा. देवावर श्रद्धा ठेवावी, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. सोबतच पुत्रप्राप्तिकर महालक्ष्मी स्तोत्रम वाचावे किंवा ऐकावे. पराशर मुनिकृत पुत्रप्राप्तिकर महालक्ष्मी स्तोत्रम. सर्व दैत्य विनाशार्थ लक्ष्मीरूपा व्यवस्थितां श्री विष्णुरूपिणी वंदे महालक्ष्मी परमेश्वरीं. भुक्तिमुक्ती च दातु संस्थिता करवीरके श्रीविष्णुरूपिणी वंदे महालक्ष्मी परमेश्वरीं. सर्वाभयप्रदा देवी सर्व संशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणी वंदे महालक्ष्मी परमेश्वरीं. इति श्री करवीर महात्म्ये पाराशरकृतं पुत्रप्राप्तिकरं महालक्ष्मी स्तोत्रं संपूर्णम्. अशाच नवनवीन माहितींसाठी आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.